मंडळी, आठवा आणि सांगा, शेवटचं केव्हा तुम्ही तुमच्या मुलांशी निवांत बोलले होते? काय झालं आज शाळेत असं सहज विचारलं, पण उत्तरात काही नाही हे ऐकून तुम्ही पुन्हा मोबाईलकडे वळले असणार. हल्ली मुलं समोर असतात, पण संवाद मात्र होत नाही. आज आपण बोलणार आहोत एक कटू पण सत्य गोष्ट. पालकांनो सावध राहा, कारण तुमची मुलं उद्या कदाचित तुमची राहणार नाहीयेत. का? कारण आजच्या डिजिटल आणि स्पर्धेच्या दुनियेत मुलं आपल्यापासून लांब जात आहे, हळूहळू आणि गपचूप. एका कोपऱ्यात बसून गेममध्ये हरवलेलं दहा वर्षाचं मूल किंवा कानात हेडफोन लावून स्वतःच्या दुनियेत रमलेला सोळा वर्षाचा मुलगा हे आपल्याला आज सवयीचं झालंय, पण हेच उद्या आपल्या नात्याचं अंतर ठरवणार असेल. मुलं आता सोशल मीडियावर फ्रेंड शोधतात, पण घरातल्या माणसाशी बोलणं टाळतात. कधी नव्हे तितकं एकटेपण मुलांच्या चेहऱ्यावर दिसतंय आणि आपण म्हणतो लहान पिढी बिघडते. टीव्ही, मोबाईल, रील्स, युट्यूब इथंच त्यांचे विचार तयार होत आहे. आई बाबांचे अनुभव, सल्ले आता जुनाट वाटू लागतात. विचारातील ही दरी आता रोज वाढते आहे. जेवणाच्या टेबलवर शांतता असते, सणासुदीला फोटोसाठी हसू येतं, पण संवाद तो मात्र दिसत नाही. घरात सगळे असतात, पण मनानं कुणीच कुणाजवळ नसतं. मंडळी, खरंच विचार करा, आज तुमच्या मुलाला त्रास झाला, अपयश आलं किंवा तो काही गोंधळात असेल तर तो तुम्हाला येऊन सांगतो का की एखाद्या अनोळख्या इन्स्टा पेजवर त्याचं कमेंट बॉक्समध्ये मन मोकळं करतोय? तुमचं मूल रात्री दोन वाजता रडतंय आणि तुम्हाला दुसऱ्या दिवशी समजतंय, हे आईबाप म्हणून आपण हरलो नाहीयेत का? मंडळी, आपण फक्त पालक नव्हे, आपण त्यांच्या भावविश्वाचे पहिले मित्र आहोत. मुलांचं संगोपन म्हणजे त्यांचं बाळपण वाचवणं, त्यांचं मन समजून घेणं आणि गरज पडली तर फक्त त्याला एकट्यात देऊन त्याचं म्हणणं ऐकून घेणं ही आता काळाची गरज आहे. आजपासून ठरवा, मोबाईलच्या स्क्रीनऐवजी त्याच्या डोळ्यात बघा. तू माझ्यासाठी महत्वाचा आहेस हे दररोज तुमच्या मुलाला जाणीव करून द्या, कारण तुमचं मूल तुमचं राहावं यासाठी आज तुम्हाला त्यांचं होणं आवश्यक आहे. तुम्हालाही आमचे हे विचार पटत असतील, Jivanalay चॅनल Subscribe करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये आम्हाला नक्की सांगा की आज समाजात काय काय बदल होत आहे. चला मंडळी, पुन्हा भेटूया एक नवा विषय घेऊन नव्या दिवशी. तोपर्यंत मनापासून आभार. आपलाच जालिंदर जगताप.